हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे ना सकाळचे 6:30 वाजले होते आणि हे तिघं साडू साडू आहे ना एकमेकांशी गप्पा मारत होते. त्यांचे जोक वगैरे चालू होते, भरपूर हसायला पण येत होतं. आणि त्यांचे तिघं एकत्रित बसले म्हणजे त्यांचे जोकच वेगळे असतात. तर ना आणि बड्डेचा दुसरा दिवस, बड्डेच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. तर सकाळी आम्ही लवकर उठलेलो होतो आणि सपनाचे मिस्टर झोपलेले होते वरच्या रूममध्ये. हे तिघंच बसले होते गप्पा मारायला, नाही तर मग चौघं बसतात. तर आमचं असं ठरलं होतं की लवकर निघालं की म्हणजे आम्ही बाईकवरच येतो, त्यामुळे मग ऊन लागणार नाही, त्यामुळे आम्हाला लवकर निघायचं होतं 6:30ला. पण कसलं 6:30लाच आम्ही उठलो होतो आणि त्याच्यानंतर मग आवरतं करतं म्हणजे थोडा टाईमच होऊन जातो आणि एवढे पाहुणे असल्यावरती मग थोडा वेळ लागतो. तर इथे ना सगळे नाश्ता करण्यासाठी बसले होते आणि काल बड्डेच्या दिवशीचे थोडंसं पुऱ्या वगैरे राहिल्या होत्या, तर ते सगळे नाश्ता करते सगळेजण. इथे ना अनुष्का वाढते सगळ्यांना. आणि सुरेखा ताईं त्यांना पण आजच संगमनेरला जायचं होतं, पण त्यांना थोडंसं लेट जायचं होतं कारण ते निवांत निघणार होते. पण आमच्यामुळे ते जरा लवकर आले कारण की आमची गाडी रस्त्यात बंद पडली होती. आणि मग मी सुरेखा ताईला फोन करून सांगितलं होतं गाडी बंद पडली, तशी काही गरज नव्हती ती आली नाही आली तर, पण मग तिला वाटलं काही मदत वगैरे लागली तर मग त्याच्यामुळे ते घाईघाई इथून कोळपेवाडीवरून निघाले होते.
आम्हाला निघायचं आहे, आम्ही रेडी झालो. इथं मिस्टर तक तक करते आणि इथून आता सासरी जाणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पुण्याला जाणार आहे.
वीरा, बाय बाय कर मावशी.
इकडं वीरा मस्त बसली ठुमकून पप्पा जवळ.
मावशी नाही तिथे.
हसतय कस हसतय कस हसतय
<laughs>
कस हसतय.
दात आले खालचे.
दातू दाखव दातू, पा दे पा पा दे पा दे.
ई.
काका काय म्हणते ग पिल्लू?
बाय बाय कर,
बाय बाय कर, बाय बाय.
पा दे.
मावशी चालली आता गावाला, बाय बाय कर, बाय बाय.
ती सकाळी उठली ना लय फ्रेश राहते बरं का.
Bye bye.
तिच्या काका तिच्या पाहायला लागले, तिच्या सगळे बोलायला लागले की एवढी मक्कड एवढी कौतुक कर.
ते उठल्या आणि जर कोणी लक्ष नाही दिलं ना मोकार
हा, तिला वाटत सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्यावा, सगळ्यांनी बोलावा.
आला आला.
जाऊ दे, काय नाही होत बनेल वर. ए, सगळे बघ, गरम करून.
बाय बाय बाय. इकडून जा, इकडून जा, इकडून जा, खिडकीतून जाऊ आम्ही.
इकडे इकडे बाय बाय कर इकडे.
ते खिडकीतून जा म्हणून.
अय्या, हे काय?
इकडून जाऊ का?
अय्या, हे काय आता?
इकडून जाऊ.
त्या जाळीतून पण मच्छर येतं का हो?
नाही नाही.
वास येत असन मळीचा आहे ना पादी ती.
अय्या अय्या अय्या.
कसं हसते, कसं हसते, कसं हसते. दातू दाखव दातू.
हो.
शिव दादाला बाय कर, बाय कर शिव दादाला. आम्ही चाललो, आम्ही चाललो भूर.
बाय बाय. पप्पा दे
पप्पी देते पण शिवला.
काय पप्पा दे, पप्पा दे.
मला दे म्हणले तर नाही. घे रे शिव.
शिव दादा पप्पा. जय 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 जय.
ए
तुला बोलली ती
ए, झाले पप्पी दे.
हे कशी पकडते?
जायचं. अहो, ती म्हणते तुझ्याकडे यायचं शिव.
हात पकड तिचा, असा हात पकड.
काकाकडे जायचं या. नको.
का ती बापा कसल्या कोण झालं नाही लागत मावे.
काका तर नकोच म्हणते. नाही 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 नाही, काका तर नाही.
जा म्हणते ती, जा. नाही का गर्दी कमी करा त्या बाय.
Bye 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 bye. पर हळद द्यायची काम ठेवली तरी बाय बाय कला.
झोपून नाही झाली. चिडली चिडली चिडली. न्या बाहेर. निघालाय सगळे पाहुणे निघू राहिले. एक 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 एक.
सगळे पाहुणे सोबतच निघून राहिले काय?
आज सगळं तुम्हाला सगळं घर रिकामं होणार आहे आज.
हा, यांच्या दोघींना रडताना पाहू दे.
हे, त्या टप्प्याला राहत्या का त्या?
अगं नाही पण ही चालली ना ऑटोमॅटिक.
याच्यावर टप्प्याला राहते या पोरी.
मारलं मम्मीला. पुणे आल्याला टोमणं मारलं, तू तर त्या दोघींची पप्पी घेतली, माहिती नाही घेतली.
हा.
बरं काय?
आमच्या माईला आता माईला करमायचं नाही आता.
चाललं पण आता सकाळी आलं. किती घाई. काल आले ना, आज चालली चालली बाई. बिन लाडकी बहीण. बिन लाडकी.
काय बिनलाडकी? बिनलाडकी बहीण झाली म्हणजे मी लाडकी नाही.
मी बिन लाडकी आणि तू चालली असं.
तुम्ही लाडकी का तुई?
हा, मग तुम्ही लाडकीच बहीण आहे.
काय बोलत्या या तिघी बहिणी ना लय चॅप्टर बहिणी.
म्हणजे ऐका ना, ऐका ना, आपल्यात नेमकी कोण कोणाची लाडकी बहीण आहे तेच काय कळणार.
मी सांगू का?
हा सांग.
तुम्ही दोघी लाडक्या बहिणी एकमेकींच्या.
हा?
तुम्ही दोघी जास्त लाडक्या बहिणी आणि आम्ही दोघी एकमेकींच्या.
आम्ही दोघी, हा आम्ही तुम्ही दोघी लाडक्या आहे.
तसं काही नाही.
नव्हतं ठरवलं, तुम्ही दोघींनी ठरवलं.
ए, आम्ही दोघींनी नाही ठरवलं.
असं ठरवलं.
ए, आम्ही ठरवेल नाही बाई तुम्ही.
ही म्हणायची,
आम्ही चौघी काय म्हणायचं, आपण चौघी लाडक्या बहिणी, पण तुम्ही दोघींनी जसा निवडून दोघींनी निवडून घेतला,
काय नाही, काय नाही, ही काल म्हणायची हिला हिच्या लाडक्या बहिणीशिवाय करमत नाही म्हणे.
हा.
निवडून घेतलं यांनी आम्हाला.
तसं या का ताई, मग ती बरोबर राहते.
म्हणली ना मला सुद्धा.
तुम्ही तुमचे पोरं घ्या त्या घुसा त्या रूम मध्ये. आम्ही दोघे.
इकडं पहिले
या पोरग पाय, या पोरग पाय.
सुट्ट्यांना या लवकर.
हा पाडूया.
तसं काही नाही. डोळ्यात पाणी बघा.
डॉक्टर हसू राहिले मम्मी.
ते म्हणत्या डोळ्यातून पाणी नको काढू म्हणलं, आले भरून पण मी बाहेर काढले.
डोळे डोळे साफ व्हायला बसले.
ते डोळे भरून नको काढू होता सध्या.
तिकडं सपी रडू राहिले.
अगं, लाडाच्या बहिणीसाठी रडतीस काय? ए, अगं,
काय अगं, एक दिवसासाठी आल्या, माझ्या आधी येऊन बसल्या 2-3 दिवस. त्यांना काही गरज होती का आधी?
तू लवकर नाही आता आलं का?
तू लेट आली, आम्ही बरोबर आले मग आपण.
तुम्ही लेट यायला पाहिजे होतं माझ्यासोबत.
मग
माझ्या अनुसार तुम्ही ऍडजस्ट करायला पाहिजे होतं.
मग त्यांना राहायलाच भेटलं नसतं, त्यांच्या पोरांची शाळा आहे.
बाई त्यानुसार आम्ही ऍडजस्ट करायचं का?
मग तुम्ही मोठ्या बहिणी आहे, लहान बहिणीला थोडस तरी ऐकायला पाहिजे तुम्ही.
तू लहान आहे आमच्यापेक्षा, पण अशी वाटत तू आमच्यापेक्षा मोठी, एवढी दादागिरी करी ती.
पप्पा का जायचं आहे, पप्पा कड.
दीदी मावशी चालली ना, बाय बाय कर ना.
बाय कर मला, बाय कर.
आत्तू चालली, ते आत्तू चालली, ती दीदी चालली.
<laughs> बळजबरीने बाय झाली.
हं?
तिला एकदा पप्पा का जाऊ द्या, पप्पाची परी.
आत्तू चालली काय का? आत्तू चालली पाय, आत्तू चालली पाय, आत्तू चालली पाय.
पप्पा तिला
हे बघ दादा, बघ आपलं.
ते का आत्तू चालली, बाय बाय कर आत्तूला.
तिला फक्त पप्पा लागत आहे बाई.
त्याच्याकडे
आज तू तर काही एक दिवस आली आणि चालले लगेच.
हा का?
मुक्कामी आलो तिच्यासाठी. तिच्यासाठी तर या दोन्ही वेळेस मुक्कामी राहिली.
पप्पी
मी
कोणी म्हणलं पण नाही बरं का, तरी बाय बाय करायला लागली. किती हुशार आहे.
ते बाय बाय तर जास्त येईल. गाडी जरी बसली सारखा हात चालत असेल.
सारा रस्त्याला बाय बाय
दादा चालले, बाय बाय करते.
आत्ताशी उठलाय.
काल त्याच्याकडे जास्त वेळ.
लय डान्स करून थकला का रे?
रात्री बी झोपली
लयच थकला होता
दादूकडे लय भारी असं.
पोर.
आता काय करायचं बाया, काय हात पाती.
बापा का जायचंय आता.
लागली मम्मी तिला, जाऊ दे.
तिला भूक लागली मम्मी, तिला भूक लागली ना, चिडचिड करू राहिली ती.
किती दिवस पेपर आहे?
आजीसाठी बघ कशी. घे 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 आजी घे
एक एक वाट लावते का आता लगेच बाहेर कपडे लत्ते काही घालू नको, लगेच निरोप.
घ्या घ्या.
ती गेले ना मग दम काढ जरा.
बाय करते सगळ्यांना. सगळ्यांनी जा आता, या आता सगळ्यांनी दे म्हणते या.
या या.
ए जा, भूक लागली तिला.
दिदे या या उई.
वीरा त्यांना
ए शिवचे आणि देवांचे काय काय गुण सारखे चार का असे.
ते वराड निघल्यावर नारळ ठेवलं
हा, नारळ ठेवलाय, नारळ ठेवलाय.
नारळ ठेवलाय त्यांनी.
दीदी मावशी चालली ना, नारळ फोडून निघा शुभ कार्य. ए ए भार्गव काल कुठं हिंडत होत ना, कोणीच लक्ष देत नव्हतं त्याच्यावर. कॅटरिंग वाल्यांका जाऊन आला, मंडपवाल्यांशी सगळ्या गप्पा मारून आलाय, माती खेळून आला.
मंडपावाल्याला भेटून आला, बोलून आला, काय बोलत होता काय नाही वरून पाहत होते.
हे बघ, हे तुला ही पॅन्ट अजून येते.
ए अमोल दाजी रात्री काय म्हणले होते? पहाटे 5लाच निघायचंय म्हणे.
1-1.5च्या दरम्यान.
स्वतः पाय म्हणे सहालाच निघायचंय.
पहाटे 5ला निघायचंय, लवकर उठायचं.
हे
तुमचं स्वागत जाताना.
जायचंय, नारळ फोडून गेलं.
चला निघायचं का?
ओ दाजी, तिन्ही ओळखायला आहे ना आज.
का म्हणून?
काल अमोल दाजीने तसं शर्ट घातलेला होता आणि अजय रावांनी तसं घातलं.
बाई
लक्षात आहे ना मला.
हिलदाजी ओळखायला आहे ना.
ते विषय आज झाला, ते कपडे एक्सचेंज केल्यामुळे.
ते काय, चला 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 जायचंच आहे ना, थांबा ना आता, एक एकटं निघू द्या, मला आंघोळ करायची अजून.
आज सुट्टी असेल ना दाजींना?
सुट्टीच आहे, संध्याकाळी जायचे.
दाजींना बाई आता कर मग.
हे
म्हणजे
काय म्हणले?
हा 2-4 दिवस हिंड.
हा जरा ओपन गोटा.
येणारच नाही जा.
कांद्याच्या पातीत चारायला सोडत होती.
आई शपथ काय.
येत नाही जा.
तर इकडे आहे ना आता आम्ही सासरी आलो आहे आणि इथून मग पुण्याला निघणार आहे. तर त्याच्यामुळं लवकर निघायचं होतं आम्हाला, पण आम्हाला थोडासा उशीरच झाला होता आणि ऊन पण खूप झालेलं होतं.
अंडे तर अंडे खा.
भूक नाही. शिव, तुला खायचंय का?
अंडा खातो का रे?
उकडायला टाकते. काल आला नाही पप्पा सोबत.
त्याला माहीतच नव्हतं पप्पा आलाय. आजी अंडा उकडायला टाकते. हे डांगर आपल्याच वावरातलं आहे का?
हा. हे नाही तर हे नाही लहान.
बरं, एवढं नाही ना आता यायचं गाडीवर. बॅग खोललीच नाही का?
नाही.
बाबा हरभरा भाजू राहिले. तुला काय झालंय? हम्म? येड.
तर इथे ना आता माझ्या सासूबाईंना आम्हाला भाजीपाला देते आहे, माझ्या म्हणजे आमच्या दोघींना पण, मोठ्या जाऊबाईला आणि मला. तर इथे वांगे आणि कांद्याची पात वगैरे होते, तर ते नेते. आणि गाडीवर काही बाईकवरती जास्त सामान नेता नाही, थोडंफारच नेता येतं, त्यामुळे थोडंफारच आणलं होतं.
इकडे येऊ हा.
डायरेक्ट आपल्या घरी यायचं.
कोणचे बाबा आहे तुझे? कोणचे बाबा आहे? कोळपेडीचे आहे ना? हं? कोळपेडीचे बाबा आणि आजी ना?
नाही नाही आहे ना, मिरगावचे बाबा आहे म्हणा का?
सगळे माझे आहे म्हणतो, सगळे आजी बाबा माझे. छोट्या म्हणतो दोन आजी आहे मला, एक कोळपेडीची आजी आहे
<laughs> तिकडची पलटी केली.
हा, एक कोळपेडची आहे, एक मिरगाव.
आणि एक मिरगावची, दोनच आजी आहे मला.
दोन आजी नाही म्हणते, एकच आहे बाई.
नाना आजीला कुठे आलं?
काय माहिती दादाची आजी गेली पोटाखाली.
जाऊ दमा दमा हा.
तुझी कोणती आजी रे शिव?
याच्या डोक्यात काय भांडा.
तर इथे ना आमची बाईक ना संगमनेरच्या थोडंसं पुढं गेल्यावरती बंद पडली होती आणि त्यामुळे मग आम्ही ना जवळपास 1-1.5 किलोमीटर चालत पाठीमागं आलो होतो आणि मिस्टरांनी गाडी लोटत आणली होती. तर योगायोग आम्हाला रस्त्यात एक म्हणजे फिटर भेटले होते, तर त्यांनी आमची हेल्प केली आणि गाडी गॅरेजपर्यंत आणून दिली.
आम्ही पुण्याला निघालेलो होतो आणि रस्त्यातच आमची गाडी बंद पडली. थोडं संगमनेरच्या थोडंसं पुढं गेलो होतो. संगमनेरच्या पुढं का ते ब्रिजच्या ते म्हणजे संगमनेरमध्येच गाडी बंद पडली होती, पण बरंचसं पाठीमागं चालत आलो आम्ही, शिवून मी, त्याच्या पप्पांनी गाडी लोटत आणली गॅरेजपर्यंत आणि मग गाडी रिपेअर झाली. आणि सुरेखा ताईला फोन केला होता, तोपर्यंत म्हणलं सुरेखा ताईच्या घरी जावा, तर सुरेखा ताईच तिकडं कोळपेवाडीला आहे मम्मीच्या इथं. तर मग ती म्हणे ते तोपर्यंत थांबा, आम्ही लगेच येतो अर्धा एक तासात. तर आता ते निघालेले होते, आता येतीलच थोड्या वेळात, 15 एक मिनटं लागतील त्यांना. आणि तोपर्यंत आम्ही थांबलो इथं बाहेर आमचा पसारा मांडून आणि ते गेले, म्हणजे येतील आता थोड्या वेळाने.
अशी फजिती झाली आज आमची. नाही तर आम्ही निम्मा रस्ता पार करून गेलो असतो आतापर्यंत, आहे ना, नारायणगावपर्यंत गेलो असतो तरी. चला, आणि एक जे होतं ते बऱ्यासाठी आहे, मागच गाडी पण पडली त्याच्यामुळं बरं झालं. आणि पुढं गेलो असतो आणि पुढे एक पण दुकान नाही, मग खूप हाल झाले असते. एक तर आमच्याकडं छोटं पिल्लू पण होतं. इकडं तुमच्या घरात तुमचं स्वागत आहे.
हा.
ए पाहिलं, इकडं पाहुणे आधी येऊन बसले तरी यांचा पत्त्या नाही.
हा ना. सकाळ सोबतच निघू म्हणलं तर म्हणले नको, लय लवकर निघायचंय मला.
त्याच्यामुळेच ती नाट लागले.
ए पळे नाही नाही लागली, मी नाही म्हणले होते मग तुला डबल.
काय एवढं पाय काही यायचं बघ हा.